मित्रांनो, जय महाराष्ट्र, सप्रेम नमस्कार सर्वांना. दादर स्टेशनला आपण आहोत, स्वामीनारायण मंदिर दादर स्टेशन. आणि दादर स्टेशनला आपल्या कोकणातील मालवण आडिवरेमधील बघा प्रदीप साटम साहेब हे शिवडी आणि दादरच्या मध्यावरती राहतात. माझे मित्र आहेत चांगले, गेल्या 3-4 वर्षापासून आपलं काम बघतात, ओळखतात, माझ्याकडून खरेदी करतात, आपल्याला नेहमी सपोर्ट असतो. आणि गेल्या वर्षभरापासून ह्या लाईटी खरेदी करतात माझ्याकडून. त्या स्वतःसाठी करतायत किंवा अजून इतरांना देण्यासाठी करतायत. त्याची चांगली प्रचिती त्यांना आलेली आहे. चांगले आपल्याला अभिप्राय वेळोवेळी लेखी स्वरूपात दिलेले आहेत. परत एकदा व्हिडिओ बनवतोय आपल्याला दाखवण्यासाठी की माझे हे ग्राहक आपल्याला ऑर्डर पण देत आहेत, अभिप्राय पण देत आहेत. तर अशा लाईटीसाठी आपण स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटरला संपर्क करा. आता त्यांनी आपल्याकडनं 120 वेटची 3 आणि 180ची 1 प्लस ही टॉर्च आणि हे पोल घेतलेले आहेत. तर ते यांना विचारूया की काय ह्या लाईटीबद्दल ते अभिप्राय देऊ शकतात, की जेणेकरून आपण हे स्टेटसला ठेवून इतर ग्राहकांना त्याची क्वालिटी प्रचिती यावी. यासाठी काय अभिप्राय द्याल आपल्या लाईटीबद्दल किंवा आपल्या सर्व्हिसबद्दल?
तर मी आपल्या अभिप्राय देऊ इच्छितो. मी प्रदीप साटम. यापूर्वी मी रुपेश कोलते आमचे मित्र आहेत, व्यावसायिक मित्र, त्यांच्याकडून मी यापूर्वी माझ्या स्वतःसाठी मी पहिले लाईट घेतले होते. तर कारण की गावच्या आमच्या कोकणामध्ये म्हटलं तर काळोख जास्त असतो, त्या पाण्यामध्ये सरपटणारे जनावरं असतात, काही असतं, पायाखालचं काही दिसत नाही. लाईट सिंगल फेजची लाईन असल्यामुळे लाईट कमी असतो. तर त्या अनुषंगाने मी त्यांच्याकडे संपर्क केला. माझ्या घरी पहिली मी लावून बघितली तर आजूबाजूला चांगला उजेड पडतो, लोकांनाही त्याचा फायदा होतोय. ते पाहून मी एक व्हिडिओ बनवली होती, ती माझ्या मित्रांनी किंवा मग त्यांच्या नातेवाईकांनी असे ते व्हिडिओ बघितले. त्याच्यातून आता त्यांनी माझ्याकडे तुमचे चौकशी केली असता मी सांगितलं, बोला आमचे मराठी व्यावसायिक मित्र आहेत रुपेश कोलते आणि ते एकदम विश्वासाचे आमचे मित्र आहेत. त्यांच्याकडे काही झालं तरी 1 वर्षाची वॉरंटीसह ते आपल्याला लाईट वगैरे देतात ते. तर त्यामुळे मी आता त्या माझ्या मित्रांसाठी मी लाईट घेतलेले आहेत. या आता चिपळूणमध्ये या लाईट जाणार आहेत. तर तुम्हाला कोणाला जर का याची लाईटची गरज लागली तर नक्की तुम्ही रुपेश कोलते यांना श्री स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटरला संपर्क करा आणि त्यांची क्वालिटी उत्तम असते.
धन्यवाद,
तुमची डिलिव्हरी आज ऑर्डर दिलं तर लगेच 2 दिवसात तुम्हाला डिलिव्हरी भेटून जाते. त्यामुळे कुठल्याही ग्राहकाला तात्काळ बसण्याची गरज लागत नाही.
धन्यवाद, धन्यवाद साटम सर, धन्यवाद साटम साहेब.
धन्यवाद, धन्यवाद.
बघा, हा आपला कामाचा अभिप्राय आपले ग्राहक देत असतात. आपल्याला पण जर अशा लाईटी हव्या असतील ना, ह्याला तुम्हाला मीटरची गरज आहे ना वायरची गरज आहे, फक्त तुम्हाला लाईटीच्या पोलवरती 12-12.5 फुटावरती वरती लावायचे आहेत. 2-2.5 फूट आतमध्ये जमिनीत पोल टाकायचा आहे आणि क्रॉस अँगलने टाकायचे आहेत. दिवसभर ऊन पडतंय आणि संध्याकाळ झाली की ॲटोमॅटिक लागतात. 7ला चालू झाली तर मध्यरात्री 1:30 ते 2 वाजेपर्यंत मी सांगताना सांगतो, पण ग्राहक आपल्याला सांगतात की आमची 2:30-3 वाजेपर्यंत चालू असते लाईट. इंडिकेशन मोडला टाकलं सेन्सर मोडवर तर पहाटे 4-5 वाजेपर्यंत चालते. अशा पद्धतीच्या लाईटी मी सातत्याने गेल्या 2-3 वर्षापासून सेल करतोय होलसेल रेटमध्ये, कोकणामध्ये, मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये. आपल्याला पण जर अशा लाईटी आपल्या गावात, वाडीत, चौकात, तुमच्या फार्म हाऊसमध्ये, गार्डनमध्ये लावायचे असतील तर स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटरला संपर्क करा. धन्यवाद साटम साहेब, तुम्ही वेळोवेळी आपल्याला याच्या ऑर्डर देता, सपोर्ट करता एक मराठी व्यावसायिकाला. तेही एक उद्योजक आहेत. घरगुती त्यांची मिसेस मला वाटतं लाडू, दिवाळीचे फराळ, वेगवेगळ्या प्रकारचे असे जिन्नस बनवतात. तर त्यांनाही संपर्क करा, मी त्यांचा नाव नंबर देईन. अशा पद्धतीच्या जर काही आपल्याला जिन्नस हवे असतील, फराळ हवे असतील, लाडू, चकल्या, नानखटाई हवे असतील, चिवडा हवा असेल तर त्यांना संपर्क करा. धन्यवाद.
तुमच्या एक.